हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुम्ही म्हणता काय चाललंय अस्मिता? तर आता भरपूर राडा होणार आहे. आम्हाला शेड उचकटायचे, घर बांधायचे, त्यासाठी नियोजन करायचे थोडंफार. म्हणून मग म्हणलं आपण आहे तोपर्यंत करावा. पिशव्या पिशव्या आणल्या तिथं, भांडी कपडे वगैरे भरायला. काय आहे शुभ्रा, काय आहे? गुलाबजाम. गुलाबजाम तिला माहिती आहे. ही कोण आहे ही ग? ही कॅडबरी आजोबा आहेत का? हम्म? कुणाचं आहे आजोबा, तुझं का माझं? माझं आहे तर. माझं आहे तर आजोबा, माझं आहे तर.
तू आहे गे.
तुझं आहे तर. हाय कर सगळ्यांना, हाय म्हण. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. जेवला का? चहा पिला का? नाश्ता केला का?
त्याला विचारायचं वाळू आहे का म्हणून.
हं. चला तर म्हणलं सकाळ सकाळी काढा व्हिडिओ. काही पसारा सगळा आपल्याला बाहेर घ्यायचा या. तर चालले पप्पाच्या भांड्यात खाती हो का.
खाती पिंकी. बाई मग अशी खा खा म्हणलं पप्पा किती वेळ दे पप्पा आमच्यासाठी नका लेकरांसाठी नाही ग.
इकडं देव पूजल्यात मस्तपैकी. चाललंय आवरायचं. डाळिंब खाल्लं का ग तिनं?
काय माहिती नेलं होतं.
तिथं आहे की अर्ध बाहेर नेलतं का कुठे नेलतं काय? डाळिंब आहे का तिथं तुमच्यापाशी?
बापूला सकाळी म्हणून इथंच आणायला लावायचं सगळी.
अरे इथं बाहेर सध्याला सोय. लय राडा आहे, लय पसारा आहे, काढाय किती वाढू जातोय काय काय माहिती नाही. तर आहे आम्ही अजून. आज कुठला वार आहे? आज आहे ही बुधवार आहे का? बुधवार आहे आज. तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार 4 दिवस आहे. तेवढ्यात ही उचकटून तिकडं गेलं, 2 दिवसात पाया झाला ना की टेन्शनच नाही. वाईस पायाचं त्यांना सुधरत नव्हतं, म्हणून म्हणलं सुधरावा. आता त्याचे मित्र आहेत भैयाचे शेड ठोकणारे, त्यांना म्हणलं येऊन तेवढं शेड ठोकून द्या म्हणजे होईल. तर तुम्ही म्हणसान तर होतंय तर करून घ्यायचं असं काम आहे. आपण कुठं जरी गेलो तरी थोडंफार चांगलं काय ना काय थोडंफार. तर असू द्या, चाललंय त्यांचं. तिकडं पाण्याची सोय करतात इथं, उकराय का काय तरी गेलं तर इथं बांधकामावर वगैरे नंतर न पाणीही मारायला लागतं ना, त्याच्यामुळं. लक्ष्मी आलत्या गेल्या, लक्ष्मी आलत्या गेल्या. 2-3 दिवस सगळं घर भरलेलं होतं छान असं. तुम्हाला मी लिंबोणी पण दाखवते, इतकी छान लिंबोणी ना, पण आता बांधकामात जाईल. इकडं पाणी वगैरे आहे, इकडं केळीची बाग आहे आणि इकडं इतकी जर लिंब येतं ना ह्या लिंबुनीला, भरपूर उंच झाली आहे, कसली भारी आहे. इकडं केळी आहे, मिरची, आता ही सगळं जाणार ह्या ह्या का इकडं ही राड आहे, ही सगळं आपल्याला इकडं टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडून असंच ही सगळं आपल्याला रिकामं करायचं आहे मस्तपैकी. इथं करडू आहे, ही अशी इथपर्यंत जागा आहे आपली, इथपर्यंत असंच ह्या झाडापर्यंत छान असं इकडं मस्त असं ही थोडं पुढं आहे, इकडं मागं सरकून हाय असं मस्तपैकी करून घ्यायचंय. पाण्याची सोय चालली तिकडं, ही छान असं लिंबाची सावली आहे, कोंबड्यांना सोडायचं, लय कामं बाकी. तर इकडे जरी आलं तरी असं नसतं काम नाही म्हणून, कुठं पण जावा काय पण करा, थोडंफार काम करावंच लागतं, सगळं आवरावंच लागतं. तर आली मी आता माझ्या माहेरी, तर घेते थोडंफार करून बघून. अजून ती शेड इकडं बाजूला ठोकायचं, कसं काय काय होतंय ती बघूया आपण नक्की अवश्य. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. आहे 2-3 दिवस आहे इथं, हाय तोपर्यंत घेतो शेड ठोकून. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि कोण वांगी नंबर 2ला 1ला 3ला 4ला राहत असेल तर करा कमेंट छान अशी एक की ताई आम्ही इथंच राहतो, इथं आमच्या इथं दहीगाव, शेलगाव, जेऊर हे सगळं ओळखीचे ठिकाण आहे इथं. आणि अशी एरिया तुम्हाला नदी पण, मला नदीला जायचं आहे पण आता टाईम भेटतोय का नाही काय सांगता येत नाही. मी लक्ष्मी ज्या दिवशी यायची त्या दिवशी आलते. दिसते का तुम्हाला ती मधी दिसते ना, ती सगळं पाणी आहे नदीचं छान असं. इकडं देव येतं आणि तिकडं पाणी आहे. तर कसा वाटतं व्हिडिओ नक्की कमेंट करा. आता शुभ्रा तर एवढी खेळती म्हणजे नादावली, इथं पण नादावली, असं काय नाही घरी ती राहत नाही म्हणून, पण आईला ना आप्पाला आता करमत नसेल, त्यांना वाटत असेल कधी शुभ्रा येईन आणि कधी नाही, कारण की सवय लागलेली असती थोडं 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 थोडं. आणि ती पण तो का तिकडं नादावल्यात माणसात गेल्यात इथं. तर घेतो काय आहे ती करून छान असं मस्तपैकी. इतक्या दिवस झालं म्हणजे आई वडील इथंच राहतात, आता नवीन काहीतरी करूया. तर असू द्या, कसा वाटतो व्हिडिओ सांगा. ती एक शेड आहे ना पाठीमागं, ती एक उचकटून आपल्याला इथं, हे आमच्या आजींचं आहे, इंदू आजीचं, ते इथं मारायचे. सावली पण होईल छान अशी आणि सगळं आवरून पण होईल, म्हणून चाललंय. करतो कसं काय कसं काय नियोजन, आणि तुम्हाला नक्की सांगू अवश्य की आपण कसं काय करतोय, किंवा तुम्ही मला काय क्लू द्या की असं घर बांधा तसं घर बांधा, 2 खोल्या 4 खोल्या काय असतील ती. सध्या तर 2 खोल्याचंच म्हणजे टार्गेट आहे आपलं, पैसे पण तेवढेच आहेत, पैसे लागतात बांधकाम करायला. 2 खोल्या एवढेच आहेत, घरकुल पण आहे आले.
थोडेफार घरकुल, थोडंफार ही असं मिळून मिळून काय होऊन जाईल, जेवढं होईल ते होईल, तेवढं करूया. तर आजचा व्हिडिओ असाच. आता इथं आल्यावरती काय बोलायचं, घरी आईला, आप्पाला, ह्यांना सगळ्यांना बोलून बोलून जमतं, पण इथं सगळी राहतात इकडं आज्या वगैरे माझ्या इकडल्या बाजूला, इंदू आजी, गंगू आजी, अर्चना काकी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि इथं इथं झाड तोडायचं चाललं, सोय करतात पाण्याची. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि एक लाईक कमेंट करा. शुभ्रा तर गेली आता तिकडं. मग या दे शर्डांना. ही काय म्हणते त्याला, कसलं झाड आहे? यारांडाचं. यारांडाचं झाड टाकायचं शर्डांना खायला. टाकते थावा, मम्मीला सांगते, चप्पल नाही माझ्याकडं. मम्मी हो, संजू काकानी ती खाया टाका सांगितले शर्डांना. तसलं काय म्हणतात ती झाड, यारांड. यारांड तोडले. हा, यारांड तोडले ती. आणि ह्यांचं बघा कशी दिवाळी खायची चालली. दिवाळी खाती तू शुभ्रा? बघू. डाळिंब ये, डाळिंब या. छान आहे का? या खायला म्हणा डाळिंब. डाळिंब खायला सगळेजण या, मी पण डाळिंब खाते. छान अशी आंघोळ केली आम्ही, डोकं वगैरे अजून काही विंचरलं नाही आहे, निवांतच. आवरून घ्यायचं ही आता पसारा सगळा भरायचा पटापटा पटापटा. तू करू लागती का काम? भांडी भरू लागती का आम्हाला? कपडे भरू लागते का? शेड कटू लागती का? हम्म सगळं करू लागती बघा शुभ्रा. काय नाही करत असं नाही, आणि तिला सगळं येतं. येतं ना तुला? तुला जाऊते. हा, येतं का तुला? काय करते आता तू? करमतंय का तुला? गरम होतंय का? हो म्हणते. करमतंय का तर हो, गरम होतंय का तर हो. सगळं तिला होतंय. गरम होतंय. ऊन पडलंय बाहेर थोडंसं, त्याच्यामुळे घरात गरम होतंय. तर बाय बाय.